नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. सध्या असे भारी भारी व्हिडिओज खटाखट तुमच्याकडे घेऊन येते ना. तुम्ही बघितलेत ना व्हिडिओज? एक छान मस्त व्हिडिओ केला होता डिजी लॉकरवरती, पाठोपाठ गिफ्ट निफ्टीवरती एक मस्त व्हिडिओ झाला होता. आणि आज तुमच्यासाठी स्मॉल कॅप स्टॉक्स की ज्यांचे Q2चे नंबर्स खूप छान आलेले आहेत आणि technical analysis प्रमाणे पण खूप काहीतरी इंटरेस्टिंग दिसतंय या चार्ट्समध्ये, असे 3 स्टॉक्स तुमच्यासमोर डिस्कस करणार आहे. जस्ट इन केस तुम्हाला जर असं वाटलं असेल की मला कसं काय नाही कळालं, याचा अर्थ तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय, ते बेल बटन पण हाणलेलं नाही, ते करून टाका लगेचच. म्हणजे कुठलाही जर मी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला तर लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि कुठलंही ज्ञान तुमच्यापर्यंत पोचणार नाही असं होणारच नाही. ओके, सो आजच्या व्हिडिओमध्ये मी स्मॉल कॅप स्टॉक जे निवडले ते निवडले तरी कसे काय, त्याच्यासाठी काही ठोकताळा लावला होता का? तर नक्कीच लावला होता. काय ठोकताळे होते बघून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे विक्री वाढ year on year, quarter to year on year जर आपण विक्री वाढ बघितली म्हणजे काय, जुलै ते सप्टेंबर आत्ताचा जो होता क्वार्टर 2025चा, त्याची मी तुलना करते जुलै ते सप्टेंबर 2024ची. अशी विक्री वाढ यांची 25% तरी झाली पाहिजे कमीत कमी. नफ्याची वाढ 25% झाली पाहिजे कमीत कमी. आता तुम्ही म्हणाल ठीक आहे रचना, एखाद्या वर्षी झालं असेल, म्हणूनच गेल्या 5 वर्षाची सरासरी वाढ किंवा आपण CAGR ज्याला म्हणतो compounded annual growth rate, sorry, ती 15% तरी वाढ झाली पाहिजे विक्री वाढ. आणि प्रॉफिट आफ्टर टॅक्सची CAGR 5 वर्षांची जे काय असेल ती 25% तरी झाली पाहिजे कमीत कमी. आणि त्यांचं रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड निदान 20% तरी हवं. या सगळ्या पॅरामीटर्स, हे सगळे पॅरामीटर्स मी NSE small cap मध्ये जे कोण येतात, NSE small cap 250चा जो इंडेक्स आहे त्याच्यात जे कुठले स्टॉक्स येतात त्याच्यावरती मी हे लावले आणि त्याच्यातले मी 3 स्टॉक्स तुमच्यासाठी खास निवडले आहेत. कोणते 3 स्टॉक्स आहेत ते आपण आता वन बाय वन बघून घेऊयात. trading मध्ये फक्त एका ट्रेडमध्ये तुम्ही बरोबर होता की चुकीचे होता हे फार महत्वाचं नसतंच. खरा मुद्दा हा आहे की बरोबर असताना तुम्ही किती कमावलं आणि चुकलेलं असताना तुम्ही किती गमावलं. आता हा समतोल साधता येतो ज्ञानातून, शिस्तीतून आणि मार्केटची नस ओळखण्यातून. हेच आम्ही शिकवतो आमच्या स्टॉक मार्केटच्या कोर्सेसमध्ये. आम्ही नफा होईल ह्याची हमी देत नाही, पण आम्ही सोपं आणि प्रॅक्टिकल शिक्षण देतो, ज्यामुळे तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये तुमचा पहिला ट्रेड आत्मविश्वासाने घेऊ शकता. तुमच्या स्टॉक मार्केटचा प्रवास सुरू करण्यासाठी हा कुपन कोड वापरा आणि हो, ही लिमिटेड पिरियड ऑफर आहे, सो लवकरच एनरोल करा. वळूया पहिल्या स्टॉककडे आणि स्टॉकचं नाव आहे डेटा पॅटर्न्स. ओके, या कंपनीची सेल्स ग्रोथ सगळं मी आता इथून पुढे अख्ख्या व्हिडिओमध्ये जे सांगते ते मी Q2 FY 2025-26 याच्या अनुषंगाने सांगते. ओके, सो सेल्स ग्रोथ त्याची किती आहे YOY बेसिसवर 238% आणि प्रॉफिट ग्रोथ किती आहे तर 63%. कमालीची सेल्स ग्रोथ आहे, कमालीची प्रॉफिट ग्रोथ आहे. पण जर तुम्हाला एक बेसिक माहिती हवी असेल की डेटा पॅटर्न्स कंपनी नक्की करते काय, तर ही एक व्हर्टिकली इंटिग्रेटेड डिफेन्स आणि एरोस्पेस इलेक्ट्रॉनिक सोल्युशन्स प्रोव्हायडर आहे, जी ही अर्थातच आणि भारतीय कंपनी आहे. ओके, तुम्ही म्हणाल बापरे फारच काहीतरी जड ऐकायला मिळालं, कळलं काहीच नाही. ठीक आहे, ते प्रोडक्ट्स बनवतात. कोणकोणते प्रोडक्ट्स बनवतात? तर सोपं एकदम जर सांगायचं झालं तर त्यांचं one of the main product ज्याच्यातनं maximum revenue generate होतो ते असतात रेडार्स. असं तुम्ही पिक्चरमध्ये वगैरे बघितलं असेल बघा की असे रेडार काहीतरी दिसतात आणि त्यांना दिसतं अरे इकडनं बहुतेक शत्रू येतोय का काय, स्पॉट करायला मदत करतं रेडार. ओके, सो पूर्वी काय व्हायचं माहितीये का, आणि ही कंपनी ना रेडारमधले फक्त काही पार्ट्स बनवायची, काही सब पार्ट्स बनवायची आणि हळूहळू करत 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 आता अख्खं रेडार मेक इन इंडिया he company बनवते. आता रेडार जर ती बनवते तर ती तुम्हा आम्हाला विकणारच नाही ना. कोणाला विकणार आहे? तर अर्थात डिफेन्स कंपन्यांना विकणार आहे किंवा DRDO सारख्या संस्थांना विकणार आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला मगाशी जे म्हणलं की हे नक्की कंपनी बनवते काय, तर प्रोडक्ट्स बनवते, इलेक्ट्रॉनिक सोल्युशन्स देते. कोणासाठी? तर डिफेन्ससाठी आणि एरोस्पेससाठी. ओके, आता हे व्हर्टिकली इंटिग्रेटेड हा शब्द का वापरला? कारण मी म्हटलं तसं पूर्वी फक्त रेडारमधला एक पार्ट बनवत असेल, मग अजून थोडं, मग अजून थोडं, मग त्याचं रॉ मटेरियलशी रिलेटेड काही गोष्टी पण बनवायला लागले. ह्याला बॅकवर्ड इंटिग्रेशन सुद्धा आपण सोप्या भाषेत म्हणू शकतो. ओके, आता मी म्हणलं असं की फक्त मॅन्युफॅक्चर करते का, तर नाही, डिझायनिंगपासनं, म्हणजे डिझाईन पण बनवते, ते पूर्ण डेव्हलप करून मॅन्युफॅक्चर बनवते आणि मग शेवटी ह्या इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट्स सेल केल्या जातात या कंपनीकडनं. ओके, आता आपण कंपनीच्या रेव्हेन्यूमधले किती टक्केवारी कशात नेते, तर तुम्ही हा जर पायचार्ट बघितला तर तुम्हाला लक्षात येईल टोटल विक्रीच्या 74% फक्त आणि फक्त रेडार्समधनं येतं. बाकी एक मोठा चंक त्यांचा EW मधनं येतो, म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर मधनं येतं. आणि बाकी तुम्हाला दिसेलच एव्हिऑनिक्स हा 8.9% त्यांच्या टोटल रेव्हेन्यूचा आहे. ओके, सो कंपनी काय मेजर विकते हे तर तुम्हाला कळालेलं आहे रेडार. बरं, कोण विकत घेतात, त्यांचे मेन कस्टमर कोण आहे, त्याच्यासाठी जर तुम्ही हा पायचार्ट बघितला तर तुम्हाला लक्षात येईल. तर DRDO, defence research development organisation, आपली जी DRDO संस्था आहे तीच जवळजवळ 64% यांच्या टोटल कस्टमर बेसपैकी, विकत घेणाऱ्यांपैकी DRDO सगळ्यात मोठा त्यांचा मेजर कस्टमर आहे. आपण म्हणू शकतो 2/3 जवळजवळ फक्त DRDOच विकत घेते, बरोबर. आता ऑल इन ऑल तुम्हाला एवढं तर सगळं कळालेलंच आहे, त्यांचा कस्टमर कोण आहे कळालेलं आहे, प्रोडक्ट काय आहे कळालेलं आहे, भारतीय कंपनी आहे कळालेलं आहे, व्हर्टिकली इंटिग्रेटेड कंपनी आहे कळालेलं आहे, सेल्सचा आकडा सुंदर आहे, प्रॉफिटचा आकडा सुंदर आहे, पण पुढं काय, पुढं काय साठी आपल्याला बघायला लागतोय ऑर्डर बुक. ओके, सो यांची जी आता ऑर्डर बुक आहे ती सुद्धा कमाल डायव्हर्सिफाईड ऑर्डर बुक आहे. तुम्ही जर परत हा पायचार्ट बघितला तर तुम्हाला लक्षात येईल 31% जवळजवळ त्यांचा AMC बिझनेसमधनं येतोय, त्यांचा 30% बिझनेस साधारण एव्हिऑनिक्समधनं येतोय. एव्हिऑनिक्स परत म्हणजे तुमच्या एरोस्पेसशी रिलेटेड तुमचे जे काय त्याच्याशी रिलेटेड प्रोडक्ट्स ते जे बनवतात ते. आता मी AMC ला एवढी खुश होऊन का म्हणले 31%, कारण त्याच्या मागे कारण आहे. AMC म्हणजे काय, ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट. आता याच्या टिपिकली मार्जिन्स जास्ती असतात, प्रॉफिटेबिलिटी जास्ती असते. म्हणजे काय, त्यांनी रेडार तर विकलं पण रेडारला सर्व्हिसिंग नको का करायला, सो त्याच्यासाठीचा जो ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट दिला जातो त्याच्यातनं त्यांना बऱ्यापैकी पैसा येणं अपेक्षित आहे. ओके, सो हे हाय मार्जिन रिकरिंग रेव्हेन्यूवालं म्हणलं जातं AMC product. Okay, त्याच्यानंतर मगाशी मी म्हटलंच, ऑर्डर बुक तर स्ट्राँग आहेच आहे त्यांची, डायव्हर्सिफाईड आहे आणि ओव्हरऑल त्यांचा जो काही रेव्हेन्यू गायडन्स कंपनीने जो दिलेला आहे, ते म्हणतायत साधारण 20 ते 25% रेव्हेन्यू ग्रोथ अपेक्षित आहे. रेव्हेन्यू ग्रोथ म्हणजे विक्री वाढ 20 ते 25% पुढील 2-3 वर्ष. ते म्हणतात आम्हाला काही प्रॉब्लेम तरी वाटत नाही. इनफॅक्ट ते म्हणतायत आमचं इबिटडा मार्जिन्स पण 35 ते 40% असायला हरकत नाहीये फायनान्शियल इयर 2026साठी. सो ऑल इन ऑल ते काय म्हणतात, आमची ऑर्डर ग्रोथ जी आहे तीही चांगली आहे. आमची आत्ता जी एक करंट ऑर्डर बुक आहे ती सुद्धा ते म्हणतायत 6736 मिलियन, म्हणजे जवळजवळ 673 करोड एवढी मोठी त्यांची ऑर्डर बुक आहे. याच्यात काय काय गोष्टी येत आहेत हेही सांगितलंय. बरं, याच्यातले सुद्धा कस्टमर्स कोण कोण आहेत माहिती आहे? DRDO, BEL, HAL हे सगळे त्यांचे कस्टमर्स आहेत. एक्सपोर्ट अपॉर्च्युनिटीज सुद्धा त्यांना येत आहेत, कारण मी म्हटलं सर, जेवढं आपलं मेक इन इंडिया थीम जेवढी स्ट्राँग होतीये, इतर देशांनाही कळतं अरे भारतीय जे काय डिफेन्सचे जे वेगळे वेगळे कंपोनंट्स, वेगळे वेगळे पार्ट्स बनवले जात आहेत ते सुद्धा भारी आहेत, रिलायबल आहेत. हे कळाल्यानंतर एक्सपोर्ट ऑर्डर सुद्धा वाढलेल्या आहेत. सो I hope तुम्हाला या स्टॉकबद्दल भरपूर माहिती मिळालेली आहे. दुसरा स्टॉक जो आपण बघणार आहोत तो आहे इंडियन नेव्हीशी रिलेटेड. काय गेस करता येतोय? Time up. काय ओळखता आलं का कंपनीचं नाव? कंपनीचं नाव आहे GRSE किंवा Garden Reach Ship Builders and Engineers Limited. विक्री वाढ त्यांची किती होती माहिती आहे? 45% इयर ऑन इयर आणि पॅट ग्रोथ होती 57% इयर ऑन इयर. खूप मस्त आकडे आहेत, बरोबर? आता सोप्या भाषेत कंपनी काय करते माहिती आहे का? कंपनी शिप्स बनवते. कुठल्या शिप्स? नेव्हल शिप्स बनवते. आता शिप्स बनवते म्हणजे कोणासाठी बनवणार आहे? अर्थात इंडियन नेव्हीसाठी आणि इंडियन कोस्ट गार्डसाठी. ओके. आता शिप बनवते म्हणजे फक्त डायरेक्ट टक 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 शिप बनवा नाही, नाही. शिपचं आधी डिझाईन बनणार, मग ते कन्स्ट्रक्शन करणार, बनवणार. ती जर काही लागली, डागडुजी लागली तर त्याचं रिपेअर म्हणतात, रिपेअर पण करणार. ओव्हरहॉल, ओव्हरहॉल म्हणजे भरपूर मोठा रिपेअर असेल ते सुद्धा ही कंपनी करून देते. वेगळ्या वेगळ्या वॉरशिप्स बनवतात कंपनी, नेव्हल व्हेसल्स बनवतात, हे सगळं करते कंपनी. ओके. तर फक्त वॉरशिप बनवते का? का काही त्याचे वेगळे वेगळे प्रकार पण असतात शिप्सचे? तर असतात, ते सुद्धा ही कंपनी बनवते. कोणकोणते प्रकार आहेत? फ्रिगेट्स नावाची एक प्रकार असतो किंवा कॉर्व्हेट्स म्हणतात, कॉर्व्हेट सुद्धा ते बनवतात. अजून एक वेगळा प्रकार म्हणजे ऑफशोअर पॅट्रोल व्हेकल्स. तुम्हाला असं छान दिसतायत येताना जाताना, हो की नाही? आणि एक सर्व्हे व्हेसल्स सुद्धा ही कंपनी बनवते. आता मी म्हटलं सर, फक्त अख्खी शिप बनवायची असेल तर आमच्याकडे, अदरवाईज नाही, असं नाहीये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ते त्याचं रिपेअरिंग वगैरे पण करून देतात किंवा फक्त इंजिन हवंय किंवा इंजिनशी रिलेटेड त्यांना काही, म्हणजे इंजिनिअरिंग रिलेटेड काही जर त्यांना कोणाला जर ॲडवायझरी हवी असेल, हे सगळं सुद्धा ही कंपनी करते. ओके. आता एवढं सगळं आपल्याला कंपनी काय करते हे माहिती आहे. कोण त्यांचे मेन कस्टमर असणार आहेत? अर्थातच नेव्ही, इंडियन नेव्ही असणार आहे किंवा आपण म्हणलो असं इंडियन कोस्ट गार्ड असणार आहे.
हे कस्टमर्स आहेत हे सुद्धा कळालं. पण आता जर आपण त्यांच्या काही आकडेवारीकडे आलो तर त्यांची जी Q2 चे जे डिलिव्हरी नंबर्स आहेत ते पण कमाल आहेत. म्हणजे काय असतं माहिती आहे का, एक असते ऑर्डर बुक. ऑर्डर बुक मोठी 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 आहे आणि जर ते शिप्स नीट पटापट बनवूनच देत नसेल तरी काय चांगली गोष्ट नाही. सो त्यांनी खूप क्लिअरली सांगितलेलं आहे की आमचं Q2च्या डिलिव्हरीज, म्हणजे थोडक्यात त्यांनी भरपूर ज्या काय प्लॅन्ड गोष्टी होत्या त्याच्याप्रमाणे शिप्स बनवून ते डिलिव्हर सुद्धा करू शकले आणि ज्याच्यामुळे ते म्हणतात की आमचं मार्जिन सुद्धा ओव्हरऑल चांगल्या पद्धतीने वाढलेलं आहे. आता ते म्हणतात हे तर Q2चं आता काय घडलेलं आहे हे सांगितलं, पण पुढं काय? ते म्हणतात पुढच्या 3 ते 4 महिन्यात असा आमचा अंदाज आहे की NGC साठी म्हणजे नेक्स्ट जनरेशन कॉर्वेट्स, मग अशी मी तुम्हाला कॉर्वेट्स कशी दिसते दाखवलो, बरोबर. सो नेक्स्ट जनरेशन कॉर्वेटसाठी ते म्हणतात पुढील 3 ते 4 महिन्यात आम्ही अंदाजे 25,000 करोड पर्यंतच्या ऑर्डर्स कदाचित आम्ही साईन करू शकू. ते म्हणतात अजूनही काही प्रपोजल्स आमच्या हातात आहेत, आम्ही ट्राय करतोय मिळवण्यासाठी. किती रुपयांचे? तर 8,700 करोड रुपयांचे. प्लस 30 सप्टेंबर 2025 पर्यंत त्यांच्याकडे ऑलरेडी 20,205 करोडच्या ऑर्डर्स ऑलरेडी हातात आहेत. बापरे बापरे, म्हणजे आता म्हटलं सर 20,000 करोडच्या ऑर्डर्स ऑलरेडी हातात, मगाशी म्हणल्याप्रमाणे 20,000 प्लस 8,000 असे मिळून टोटॅलिटीला कंपनी म्हणतेय की आमची 50,000 करोडच्या वरती ऑर्डर बुक जायला हरकत नाही 2026च्या एंडपर्यंत. म्हणजे जर तुम्ही टोटल बघितली तर मागच्या वर्षीच्या ऑर्डर बुकची जर तुलना केली तर त्यांची ऑर्डर बुक जवळजवळ डबल व्हायला हरकत नाहीये. ओके, आता मॅनेजमेंट शिवाय हे पण म्हणताय की 2026 मध्ये आमचा year on year revenue growth साधारण 25 ते 30% असायला हरकत नाहीये. ओके, कंपनीला कॉनकॉलमध्ये हे सुद्धा विचारलं होतं की अच्छा तुम्ही म्हणताय चांगली गोष्ट आहे की तुमची ऑर्डर बुक ऑलरेडी जी आहे ती 20,000 करोडची आहे, पण त्याच्यात सर्व डिफेन्ससाठीच आहे का नॉन डिफेन्ससाठी पण काही आहे? तर ते म्हणतात आहे. आत्ता त्यांनी त्याचं जे काही बायफर्केशन दिलं आहे ते म्हणतात साधारण 83% आमचं डिफेन्स रिलेटेड आहे आणि बॅलन्स साधारण 17% नॉन डिफेन्समधनं येत आहेत. आणि ते म्हणतात नॉन डिफेन्सची उदाहरणं जर द्यायची झाली तर ब्रिज म्हणा, डेक मशिनरी म्हणा, डिझेल इंजिन्स म्हणा, हे सगळं त्यांच्या नॉन डिफेन्स कॅटेगरीमध्ये येत आहे. ओके, अजून एक महत्वाची गोष्ट काय असते सांगते की जेव्हा ते शिप्स बनवतात तेव्हा एकच शिप ॲट अ टाइम बनते का? तर असं नाहीये. त्यांच्याकडे असे वेगळे वेगळे जसं पार्किंग लॉट आहे डोळ्यासमोर आणण्यासाठी सांगते, फक्त एक पार्किंग लॉटमध्ये एकच शिप बनते असं तुम्ही जर डोळ्यासमोर आणायचा प्रयत्न केला तर जेवढे जास्ती पार्किंग लॉट्स तेवढ्या जास्ती शिप्स बनू शकणार आहेत. एका पार्किंग लॉटमध्ये एकच गाडी, तसं एका पार्किंग लॉटमध्ये एकच शिप डोळ्यासमोर आणण्यासाठी जेवढे जास्ती तेवढं चांगलं, बरोबर. सो कंपनी काय म्हणतेय, आमची आत्ता कन्स्ट्रक्शन कॅपॅसिटी होती ती 24 होती ॲट अ टाइम, एका लॉटमध्ये आम्ही एका लॉटमध्ये एक शिप असं आम्ही ॲट अ टाइम आत्ता 24 बनवू शकत होतो शिप्स. 2024-25 पर्यंत आम्ही ऑलरेडी 28 पर्यंत गेलोय.
2026 पर्यंत आम्ही 32 शिप्सपर्यंत जातोय आणि ते म्हणतायत पुढील 4 वर्षात आम्ही 40 कन्करंट प्लॅटफॉर्म्स बनवू शकतो. म्हणजे मी मगाशी पार्किंग लॉट म्हणले ना, त्याला ते प्लॅटफॉर्म्स म्हणतात. असे 40 प्लॅटफॉर्म्स आमच्याकडे जवळजवळ असतील. थोडक्यात काय, 40 शिप्स आम्ही ॲट अ टाइम बनवू शकतो. सो I hope तुम्हाला कंपनीचं एक ओव्हरऑल करंट फायनान्शियल्स पण कळालेले आहे, ऑर्डर बुक कशी दिसते कळालेले आहे, इथून पुढे मॅनेजमेंटचा काय एक ओव्हरऑल थॉट प्रोसेस आहे हे सुद्धा कळालेलं आहे. आणि भरपूर माहिती मिळाल्यामुळे आता दोन स्टॉक्सचं fundamental analysis तर झालं, पण technical analysis चं काय? पहिला आपण technical analysis बघतोय डेटा पॅटर्न्सचा. आणि तुम्ही इथं बघितलं ना तर हा साधारण 2021 आहे बरं का. त्याच्यानंतर आता इथं जुलै 22 मध्ये त्यांनी एक लो बनवला होता साधारण 600च्या आसपास. आता बघा इथनं हा जो काय स्टॉक सुसाट सुटलेला आहे, ह्यांनी 483%, 484% रिटर्न दिला जुलै 22 ते जून 24 पर्यंत, म्हणजे 2 वर्षात किती टक्के रिटर्न? 484% रिटर्न. आहा हा, एवढा रिटर्न जेव्हा मिळतो ना त्याच्यानंतर स्टॉक करेक्टही दणकन होऊ शकतो. आणि हा स्टॉक वरनं जवळजवळ 60-62% करेक्ट झाला. ओके, बट तुम्ही बघितलं तर बघा इकडनं असं बुंगाट स्टॉक सुटला होता, त्याच्यानंतर इथे एक थोडासा त्यांनी एक बेस फॉर्मेशन म्हणतो आपण याला, बेस फॉर्मेशन केलं, परत इकडनं वरती गेला, परत इथे एकदा रिटेस्ट केलं, वरती गेला, इथे रिटेस्ट केलं, वरती गेला, परत इथे थोडासा त्यांनी कन्सोलिडेट करायचा प्रयत्न केला, इकडनं तुटला स्टॉक, परत परत एक मोठी ब्रेकआउट कॅन्डल दिली आणि आत्ता तो इकडे, आत्ता म्हणजे ऑगस्ट 2025. तुम्हाला रचना काय झालंय तुला, नोव्हेंबर चालू आहे, तू ऑगस्ट का म्हणतेस? ते माहिती आहे ना तू सेबीचा नियम 3 महिन्यांपर्यंत दाखवू नाही ना शकत लेटेस्ट. सो तुम्हाला गृहपाठ येतोच आपला. आता मी ही लेवल इम्पॉर्टंट काय, 2482ची लेवल इम्पॉर्टंट काय, कारण कायमचा नियम आपला, पूर्वीचा रेझिस्टन्स म्हणजे नंतरचा सपोर्ट बनतो. इथे एकदा रेझिस्टन्स होता, इथे रेझिस्टन्स होता, इथं तो सपोर्ट बनायचा प्रयत्न केला, तुटला, परत इकडे गेलं, मग परत इथे रेझिस्टन्स बनून इथे आता तो सपोर्ट घेतलाय का? सो आत्ता स्टॉक काय करतोय हे तुम्हाला सांगायचं. सो कॉमेंटमध्ये तुम्हाला काय लिहायचंय, data pattern dash resistance, sorry सपोर्टच्या जवळ आहे का, इकडनं तो परत वरती वरती गेला आणि आता इथे रेझिस्टन्सच्या जवळ आहे. आता रेझिस्टन्स कसा आखलाय बघा, मी इकडचा हा टॉप आहे हा आणि हा टॉप जॉईन केलाय आणि ही लाईन खेचलेली आहे. ओके, सो आत्ता डेटा पॅटर्न कशाच्या जवळ आहे, सपोर्ट का रेझिस्टन्स, एवढं तुम्हाला फक्त कॉमेंटमध्ये लिहायचं आहे. ओके, हे झालं डेटा पॅटर्न. आता आपण GRSE बद्दल बघून घ्या, गार्डन रीच शिप बिल्डर्स. ह्याच्याबद्दलही तुम्ही जर बघितलं तर काय रॅली दिली या स्टॉकनी, तर मार्च 24 पासनं जुलै 24 पर्यंत म्हणजे साधारण 3 महिन्यात 275% रिटर्न दिलेला आहे. काहीच्या काही रिटर्न दिला होता. आणि मग त्याच्यानंतर जो स्टॉक वरनं दणकन आपटलेला आहे परत इथनं इथपर्यंत, म्हणजे जवळजवळ परत 60% जवळजवळ हा आपटला. त्याच्यानंतर इकडनं परत सुसाट वरती गेलेला आहे. आता काय होऊ शकतं बघा इकडनं. सो ही एक क्रुशल लेवल आहे, इकडनं खालती आला होता स्टॉक, बरोबर. सो ही रेझिस्टन्स होती, परत इथे रेझिस्टन्स आला, इकडनं वरती गेला, सपोर्ट घ्यायचा प्रयत्न केला, नाही केला. आता पुढं काय घडलंय ते तुम्हाला सांगायचंय. आता दोन शक्यता, इकडनं असाच तो दंड दंड खालती गेला असेल किंवा इकडनं तो रिव्हर्सल देऊन कदाचित तो या रेझिस्टन्स जवळ आला असेल. सो काय झालंय, GRSE near resistance का नाही? तुम्हाला फक्त एवढंच लिहायचं आहे, GRSE आणि रेझिस्टन्स का GRSE down, एवढं लिहायचं आहे. ओके, सो I hope तुम्हाला दोन्ही स्टॉकचं technical analysis व्यवस्थित कळालेलं आहे. वळूया तिसऱ्या स्टॉककडे. तिसरा स्टॉक काय डिफेन्स स्पेसमधला नाहीये, काय नेव्हीशी रिलेटेड पण नाहीये. काय रॅन्डम गेस करता येईल का कोणाला? काय कुठला स्टॉक?
MCX.
तुला कसं कळालं?
मागे दिसतंय ना स्क्रीनवर.
आमच्या ग्राफिक्स टीमनी अति उत्साहाने आधीच इथं त्याचं सिम्बलच दाखवून ठेवलेलं आहे. शाब्बास. मला आधी वाटलं की ह्याला काय दूरदृष्टी वगैरे आले का काय आमच्या टीम मेंबर्सला वगैरे, पण ठीक आहे, कळालं. ग्राफिक टीमची अतिघाई होती दूरदृष्टीपेक्षा. ठीक आहे. सो कंपनीचं नाव MCX आहे हे तर कळालेलं आहे. कंपनी करते काय तर मल्टी कमोडिटी एक्सचेंज आहे. जसं स्टॉक एक्सचेंज असतं ना, तशी ही कमोडिटी एक्सचेंज आहे. कोणत्या कोणत्या कमोडिटीज याच्यावर ट्रेड होतात माहिती आहे का? Majorly metal based commodities, precious metal म्हणा, बेस मेटल म्हणा, एनर्जी प्रोडक्ट्स पण याच्यावर ट्रेड होतात. बट कमाल मोनोपॉली बिझनेस आहे. मोनोपॉली का माहिती आहे? अहो बघा, 99% जवळजवळ शेअर फक्त MCX कडे आहे कमोडिटी फ्युचर्स मार्केटमध्ये. तो 1.1% असा एक चिल्लर शेअर NCDEX कडे आहे. आणि प्रेशस मेटल जर तुम्ही म्हणला, गोल्ड, सिल्वर वगैरे, त्याच्यात तर 100% बिझनेस यांच्याकडेच आहे. बेस मेटल्स उदाहरणार्थ कॉपर वगैरे म्हणला, ॲल्युमिनियम म्हणला, ते पण ह्यांच्याकडे 100% शेअर आहे. सो कमाल मोनोपॉलीचा बिझनेस आहे त्यांचा. त्याच्यानंतर जनरली ह्यांना जो रेव्हेन्यू मिळतो ना, हा ट्रान्झॅक्शन बेस्ड रेव्हेन्यू मिळतो. म्हणजे जेवढ्या जास्ती ट्रान्झॅक्शन्स तेवढा जास्ती ह्यांचा बिझनेस वाढत जातो. ओके, आपण बाकी बिझनेसबद्दल अजून मी तुम्हाला सांगेनच, पण ह्याचा technical analysis पण जरासं इंटरेस्टिंग आहे. सो मी तुम्हाला ह्याचा आधी technical analysis दाखवते. तुम्ही जर बघितलं ना तर हा स्टॉक किती साईडवेजमध्ये होता बघा ना, एवढ्या वेळ साईडवेजमध्येच होता. आणि साधारण हा 2000, इथं तुम्हाला एक मोठा व्हॉल्यूम स्पाईक पण दिसतोय बघा, सप्टेंबर 2023 इकडनं जो हा अचानक या व्हॉल्यूम स्पाईक मधनं तो जेव्हा निघाला, 60 60 60 300%, किती एक सव्वा वर्षात 300% त्यांनी रिटर्न दिला. त्याच्यानंतर एक छान बेस फॉर्मेशन केलेलं आहे त्यांनी. कितीचं मग इकडनं तो ऑफकोर्स इकडनं तो खालती पण आला, साधारण तो इकडनं इथे म्हणजे 30-36% साधारण खालती आला. बेस फॉर्म केलेला आहे, इकडनं वरती गेलेला आहे. आता प्रश्न काय बघा, इथे एक त्यांनी हाय दिलेला आहे, आता तो इथे बेस फॉर्मेशनची ही सुरुवात आहे का? सो तुम्हाला सांगायचं ना आता तुम्हाला काय बघायचंय बघा, बेस फॉर्म करून रेझिस्टन्सला आहे का बेस फॉर्म आणि ब्रेकआउट इकडनं पण वरती गेलेला आहे का, हे तुम्हाला सांगायचं. सो खालती काय सांगायचंय, MCX base formation and breakout हे झालंय का नाही, का बेसच्या इथं टाइमपास करतोय, हे तुम्हाला सांगायचंय. बरं, आता जर आपण परत याच्या फंडामेंटल अनालिसिसकडे गेलो ना, तर ह्या स्टॉकबद्दल प्रचंड शिकण्यासारखं आहे. म्हणजे किती शिकण्यासारखं आहे माहिती आहे का? मी प्रो investor मेंबरसाठी याच्यावर जवळजवळ पाऊण तासाचा व्हिडिओ केलेला आहे. ज्यांना माहीत नाही प्रो investor मेंबरशिप काय, तर ही अशा प्रकारची मेंबरशिप आहे जिकडे मी दर महिन्याला एका स्टॉकबद्दल डिटेल्ड अभ्यास सांगत असते आणि वेगळ्या वेगळ्या सेक्टर्समधले मी अभ्यास सांगत असते. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ बघायचा असेल तर फक्त तुम्हाला प्रो investor मेंबरशिप तुम्हाला जॉईन करायला लागेल. एका महिन्याची जॉईन तर करून बघा.
399 रुपये आजकाल आपण हॉटेलमध्ये साधं जाऊन एकदा जरी आलो ना तरी याच्यापेक्षा जास्ती बिल होतं. तर ज्ञानासाठी एवढे पैसे गुंतवायला तर काहीच हरकत नाही, बरोबर? सो या व्हिडिओवर तुम्ही क्लिक करून तुम्ही मेंबरशिप घेऊन हा व्हिडिओ नक्की बघू शकता. एकच नाही तर गेल्या 2 वर्षात मी जेवढे जेवढे व्हिडिओज बनवलेले आहेत त्या सगळ्या व्हिडिओजचा ॲक्सेस तुम्हाला एका महिन्याच्या मेंबरशिपमध्ये सुद्धा मिळू शकतो. सो ज्ञानात गुंतवणूक करायला पुढे मागे अजिबात लाजायचंच नाही, बघायचंच नाही. नक्की करा ज्ञानात गुंतवणूक. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक बटन हाणायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून.